नमस्कार, मी Dr. Rahul Bharad आपल्या सर्वांचं स्वागत करतो काल मला आयुष्याने काय शिकवले या चर्चासत्रामध्ये. आज जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा 17 डिसेंबर 2023 तारीख आहे आणि 16 डिसेंबर तारखेने मला आयुष्याने काय शिकवले याबद्दल मी चर्चा करणार आहे. एक 3-4 दिवसांपूर्वी आमच्या शहरात छत्रपती संभाजीनगर शहरामधील एका शाळेमध्ये मुलांना अन्नातून विषबाधा झाली. बऱ्याच मुलांना उलटी, संडास, बाकी लक्षणं, मळमळ होणे असे काही लक्षणं जाणवले. त्यांच्यावर वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये, पीडियाट्रिक हॉस्पिटल्समध्ये ॲडमिशन करून ट्रीटमेंट करण्यात आली. काहींना OPD बेसिसवर ट्रीटमेंट करण्यात आली. गेल्या 4-5 दिवसामध्ये आमच्या शहरामध्ये हाच खूप चर्चेचा विषय आहे. काय गोष्टी पालकांनी, डॉक्टरांनी, महानगरपालिकेनी, शाळेनी अशा केसेसमध्ये कराव्यात या FoodPoisoning केसेसमध्ये आणि काय गोष्टी आपण करू नये आपण सर्वांनी, याबद्दल माझं काय मत आहे, याबद्दल मी काय कालच्या दिवसभरातल्या त्या घटनाक्रमातून काय शिकलो याबद्दल मी चर्चा करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तुमचं जे काही मत असेल, तुमचे काही चांगले सजेशन्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून सोशल मीडियाचा चांगला वापर या यूट्यूब याच्यावर डिस्कशन होऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत एक चांगला संदेश आपल्याला देता येईल. कालच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची न्यूज ही जेनेटिक टेक्नॉलॉजीबद्दलची आहे. जेनेटिक टेक्नॉलॉजीचा वापर दिवसेंदिवस वाढत चालला आहे. CRISPR एक Technology आहे, CRISPR, CRISPR, त्याला Cas9 असं सुद्धा म्हणतात. या टेक्नॉलॉजीचा वापर करून भविष्यामध्ये खूप दुर्धर जेनेटिक आजारांचा उपचार करता येणार आहे. कोणते असे कॉमन आजार आहेत सध्या, जसे की कॅन्सर म्हटले किंवा ब्लड डिसऑर्डर्स म्हटले, असे असे कोणते कोणते आजार आहेत ज्यामध्ये या CRISPR टेक्नॉलॉजीचा वापर करून भविष्यामध्ये आपल्याला त्यांच्यावर मात करण्या येण्याची एक शक्यता निर्माण झाली आहे वैज्ञानिकांच्या या अभ्यासावरून, याबद्दल मी या व्हिडिओच्या मध्यात डिस्कस करणार आहे. कालच्या दिवसभरातली सर्वात ट्रेंडिंग न्यूज ही Matthew Perry यांच्या मृत्यूबद्दलची आहे. आपल्याला माहिती आहे, काही दिवसांपूर्वी Friends चे एक महत्त्वाचे अभिनेता, Friends सिरीजचे महत्त्वाचे अभिनेता Matthew Perry यांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या टबमध्ये बुडून घरातल्या त्यांचा मृतदेह सापडला होता. आता त्यांची ऑटोप्सी रिपोर्ट्स आलेत. त्यांच्या ऑटोप्सी रिपोर्ट्समध्ये कोणत्या त्या ड्रगचं प्रमाण अतिशय जास्त प्रमाणात सापडलंय याबद्दल मी या व्हिडिओच्या शेवटी ट्रेंडिंग न्यूज सेक्शनमध्ये डिस्कस करणार आहे. त्यामुळे त्याबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा अशी विनंती. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कालच्या दिवसभरातली सर्वात मोठी शिकवण त्या FoodPoisoning केसबद्दलची आहे. एका शाळेमध्ये, शहरातल्या एका प्रायव्हेट स्कूलमध्ये 3-4 दिवसांपूर्वी ही घटना घडली. शाळेमधल्या कदाचित खिचडीमधून किंवा काही दुसऱ्या पदार्थांमधून अनेक मुलांना मुलींना विषबाधा झाली. त्यांना उलट्या, मळमळ, संडास लागणे असा त्रास सुरू झाला. जशी जशी ही न्यूज पसरली तसे तसे लोक ते सिम्पटम असलेले आणि त्या शाळेमध्ये ते अन्नाचं सेवन केलेले विद्यार्थ्यांना घेऊन पालक वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये दाखवण्यासाठी गेले. काही बाळांना OPD बेसिसवर ट्रीटमेंट करता आली, काही बाळांना ॲडमिशन लागलं. या सर्व घटनाक्रमातून मला काल काय शिकायला भेटलं आणि कालच्या त्या दिवसभरातल्या घटनाक्रमातून काय चांगलं शिकण्यासारखं होतं याबद्दल मी या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. ही घटना घडली ती अतिशय दुःखकारक घटना आहे असं आपण म्हणू, कारण लहान मुलांना शाळेत जे जेवण दिलं जातं त्याची शुद्धता म्हणा किंवा त्याचं प्युरिटी जी काही क्वालिटी ठेवल्या गेली पाहिजे ती डेफिनेटली ठेवल्या गेली नाही. त्यामुळे शाळेवर बरेच प्रश्न उभे राहिले. शाळेवर पालकांनी तर प्रश्न उभे केलेच, पालकांसोबत महानगरपालिका, आरोग्य विभाग यांनी सुद्धा बरेच प्रश्न त्यांना उभे केले आहेत. गेल्या 3-4 दिवसांमध्ये जे काही घडलं किंवा जे काही मला एक नागरिक म्हणून शहराचा, छत्रपती संभाजीनगर शहराचा नागरिक म्हणून, एक पिडियाट्रिशियन म्हणून जेवढी माहिती आहे तेवढं मी सांगतो. तुम्हाला जर प्रेक्षक म्हणून याबद्दल जास्त माहिती असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याबद्दल सांगा. शाळेमध्ये अशी घटना घडली, तिथे दिलेल्या जेवणातून विषबाधा झाली अशी जेव्हा बातमी कळेल तेव्हा बरेच पालक पॅनिक झाले असतील नक्कीच, कारण साहजिक आहे आपल्या बाळाने जर शाळेमध्ये एखादं अन्न खाल्लं असेल आणि त्याच्या आसपासच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा जरी विषबाधा झाली असेल तर ती एक वाईट घटना आपण समजू शकतो. बऱ्याच बाळांना ट्रीटमेंट घ्यावी लागली, हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन करावं लागलं. पिडियाट्रिशियन डॉक्टरांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा याची बरीच चर्चा झाली. कोण बरोबर कोण चूक यामध्ये आपण जास्त न पडता त्यावर काय उपाय केले गेले पाहिजे, काय प्रिव्हेन्शन केलं गेलं पाहिजे याबद्दल बऱ्याच जणांमध्ये चर्चा झाली. त्या घटनेचं महत्त्व असं की आता अशी बातमी कळतीये की महानगरपालिकेचं म्हणणं आहे की त्यांनी त्या शाळेला जास्त डिटेल विचारण्यासाठी काही लोक तिथे महानगरपालिकेच्या शाळेकडे गेले होते, त्यांना गेटमधून एंट्रीसुद्धा करू दिली नाही. मला एक नागरिक म्हणून हे अतिशय चुकीचं वाटतं. तुमचं याबद्दल काही जास्त माहिती असेल तर तुम्ही नक्की कळवू शकता. पण शाळेच्या चौकशीसाठी गेलेले महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या गेटमधून आत शाळेमध्ये एंट्रीसुद्धा करू न देणं <coughs> हे अति चुकीचं आहे. मनपाचे लोक डेफिनेटली त्याबद्दल जास्त जाणून घेण्यासाठी आले असतील. तसेच जे पेशंट्स होते जे वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये ॲडमिट झाले, आता मनपाचं म्हणणं आहे की त्या डॉक्टरांनी किंवा त्या हॉस्पिटल्सनी आम्हाला जास्त माहिती पुरवली नाही की हे हे पेशंट्स आमचे इथे ॲडमिट होते. बेसिकली एक पिडियाट्रिशियन जेव्हा असा एखादा पेशंट त्याच्याकडे येतो आणि जोपर्यंत कन्फर्म महानगरपालिका स्वतः सांगत नाही की असा कोणता प्रकार घडला आहे तोपर्यंत हॉस्पिटलने असा प्रचार करणे की या शाळेमध्ये विषबाधा झाली आहे हे अतिशय चुकीचं आहे. जे काही ऑथॉरिटीज आहेत, माझं असं मत आहे की महानगरपालिका ही ऑथॉरिटी आहे, त्या शाळेमध्ये विषबाधा झाली की नाही हे संपूर्ण तपासण्यासाठी, हे संपूर्ण त्याची चौकशी करण्यासाठी आणि पोलीस यंत्रणा आणि हे संपूर्ण सिद्ध करण्यासाठी. एक डॉक्टर म्हणून कोणताही डॉक्टर हे ठरवू शकत नाही की त्याच्याकडे जर 2 पेशंट आले, 3 पेशंट आले, हार्डली 3-4 पेशंट आलेत एका हॉस्पिटलमध्ये, अशा 2-3 पेशंटवरून आपण त्या शाळेमध्ये त्या दिवशी विषबाधा झाली आहे असं कन्क्लुजन काढू शकत नाही. त्यामुळे कोणत्याही पीडियाट्रिशियनने किंवा कोणत्याही डॉक्टरांनी जे त्या पेशंटला ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, त्या पेशंटला त्या दिवशी त्या संकटातून बाहेर काढणं गरजेचं आहे, ही त्या डॉक्टरांची जशी प्रायोरिटी होती तशीच महानगरपालिकेची ही प्रायोरिटी होती की त्याबद्दल जास्त चौकशी करणे आणि फायनली सांगणे. शेवटी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सगळ्या वर्तमानपत्रामध्ये त्याबद्दल चर्चा झाली. त्याबद्दल असं सांगण्यात आलं की युनिव्हर्स या एका स्कूलमध्ये अशी ही घटना घडली आणि त्यानंतर सर्व पालकांना किंवा ज्यांना कोणा माहीत नव्हतं त्यांना पेपरमधून, न्यूजपेपरमधून ते कळालं. तर इथे आपण सर्वांचा रोल काय ते त्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करणं गरजेचं आहे. पालकांचा रोल डेफिनेटली यात फार नाही आहे. पालकांना जेव्हा त्यांच्या बाळांना काही अशी लक्षणं दिसतात, म्हणजे आता यापुढेही कोणत्याही पालकाच्या एखाद्या पाल्याला उलटी झाली तर लगेच शाळेच्या अन्नावर प्रश्न उभे न करता त्याने विचार केला पाहिजे, असेच लक्षणं शाळेमध्ये अन्न घेतलेल्या दुसऱ्या कोणत्या विद्यार्थ्या विद्यार्थिनीला आहेत का? जर ते नसतील तर विषबाधा होण्याची शक्यता कमी आहे, कारण सामूहिक ठिकाणी जिथे जेवण दिलं जातं विद्यार्थी विद्यार्थिनींना तिथे जर विषबाधा झाली असेल तर एक पेशंट येणं अतिशय कठीण असतं. एकापेक्षा जास्त खूप पेशंट जर सोबत आले तर आपण त्याला विषबाधा म्हणू शकतो. तुम्हाला कधीही डाऊट पालक म्हणून असला तर तुम्ही लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जाणे हे एक पालक म्हणून किंवा नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे. डॉक्टर म्हणून जर एकाच पर्टिक्युलर एरियामधल्या किंवा एकाच पर्टिक्युलर इन्सिडन्सपासून जर त्या केसेस आल्या तर डेफिनेटली डॉक्टर त्याला FoodPoisoning असं कन्सिडर करू शकतो. फक्त FoodPoisoning हे डिक्लेअर करण्याची ऑथॉरिटी मला वाटतं डॉक्टरांपेक्षा महानगरपालिका किंवा जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी त्याची सखोल चौकशी करून नंतर ते डिक्लेअर करणं गरजेचं असतं. एक डॉक्टर त्याच्याकडे जर 2 उलटीचे पेशंट आले तर तिथे FoodPoisoning झाली असं म्हणू शकत नाही. हां, FoodPoisoning हे सब्जेक्टिव्ह टर्म आहे, काही ऑब्जेक्टिव्ह क्रायटेरिया नाही आहे. म्हणजे हे याच गोष्टीमुळे झालं यासाठी सिद्ध करण्यासाठी खूप जास्त अभ्यास लागतो. तिथल्या अन्नाचे सॅम्पल्स योग्य लॅबोरेटरीला पाठवावे लागतात आणि मग कन्फर्म झाल्यावरच तुम्ही सिद्ध करू शकता की हो, याच ठिकाणच्या जेवणामुळे अशी विषबाधा झालेली आहे. किंवा एकतर हिस्ट्रीनुसार, म्हणजे एकाच ठिकाणचं अन्न खूप लोकांनी खाल्लं आणि त्यापैकी बऱ्याच लोकांना जर त्रास झाला तेव्हा तो आपण म्हणू शकतो की विषबाधेचा प्रकार आहे. त्यामुळे डॉक्टरांनी हे डिक्लेअर करणं की अन्नातून विषबाधा झाली आहे आणि कन्फर्म याच गोष्टीमुळे झाली आहे हे अशक्य आहे. त्यामुळे महानगरपालिकेने त्या डॉक्टरांना, त्या हॉस्पिटल्सला जबाबदार धरणं मला वाटतं हे चुकीचं आहे. महानगरपालिकेची जबाबदारी जरी त्यांना, त्यांच्या अधिकाऱ्यांना त्या गेटमधून आत प्रवेश दिला नाही तरी तिथल्या ऑथॉरिटीजशी संपर्क साधणे, जे कोणी त्या शाळेचे अधिकारी आहेत, जे कोणी शाळेचे प्रिन्सिपल आहेत, जे कोणी शिक्षक आहेत, त्यांच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट महानगरपालिकेचा झालाच पाहिजे. जरी त्यांना गेटमधून एंट्री नाही दिली तर ही बाब महानगरपालिकेची एक्सक्यूज म्हणून आपण मानू शकत नाही, असं माझं पर्सनल मत आहे. जर त्यांनी योग्य चौकशी केली असती आणि योग्य सॅम्पल्स योग्य ठिकाणी पाठवले असतील आणि त्याचा निकाल जर आला तर मग आपण म्हणू शकतो की मनपा म्हणजे महानगरपालिका आपलं काम जे काही योग्य पद्धतीने करते आहे. त्यामुळे प्रत्येकाचा या विषबाधा या प्रकरणामध्ये एक रोल आहे. जर तो त्याने त्या त्या व्यक्तीने पूर्ण केला तर कॅओस होणार नाही, गोंधळ माजणार नाही असं मी म्हणू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे बालक आहेत, जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांची काळजी करणे, त्यांच्या आरोग्याची काळजी करणे. पुन्हा ही गोष्ट रिपीट होणार नाही कोणत्याही शाळेमध्ये, कोणत्याही सामूहिक ठिकाणी जिथे लोकांना अन्न एकत्र दिलं जातं याची काळजी आपण घेतली पाहिजे. आपण बघतो की आजकाल मिरवणुका खूप निघतात, मिरवणुकांमध्ये सुद्धा खिचडी वाटप हा खूप कॉमन प्रकार आहे. त्यामुळे असे प्रकार पुन्हा होणार नाही यासाठी महानगरपालिकेने काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत याचा विचार त्यांनी करावा आणि त्यांनीच गाईडलाईन्स द्याव्या शहरातल्या अशा कॉमन सामूहिक ठिकाणी जिथे जेवण दिलं जातं त्या लोकांसाठी, जेणेकरून असे प्रकार होणार नाहीत. तुमचं याबद्दलचं काय मत आहे मला नक्की सांगा. तुम्हाला जर या प्रकरणामध्ये जास्त माहिती असेल काही तर मला कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे प्रत्येकाला एक छत्रपती संभाजीनगर शहराचा नागरिक म्हणून, जर तो डॉक्टर असेल तर डॉक्टर म्हणून, मनपा अधिकारी असतील, मनपाचे लोक असतील किंवा शाळेचे लोक असतील, शिक्षक असतील, प्रिन्सिपल असतील, इथे कोणीही एकमेकांवर प्रश्न उभारण्यात किंवा एकमेकांकडे बोटं दाखवून तू आरोपी आहेत असं म्हणण्यापेक्षा आपण सर्वांनी या प्रकरणातून, या संकटातून विद्यार्थी विद्यार्थिनींना कसं बाहेर घेता येईल असं प्रामाणिक मत, असे प्रामाणिक प्रयत्न आपण करणं गरजेचं आहे, हे समजून घेतलं पाहिजे. तुमचं याबद्दलचं मत काय मला नक्की ऐकायला आणि या कमेंट बॉक्समध्ये वाचायला आवडेल. मला नक्की कळवा की तुमचं याबद्दलचं मत. हे जर मत तुम्हाला आवडलं असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कालच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची न्यूज वाचण्यात आली ती एका नवीन टेक्नॉलॉजीबद्दलची आहे. CRISPR technology त्याला म्हणतात, CRISPR.
CRISPR, त्याला Cas9 टेक्नॉलॉजीसुद्धा म्हणतात. ही Technology वापरून 2000 जवळपास 12पासून वैज्ञानिक जीन एडिटिंग करत होते. म्हणजे जिथे कुठे त्यांना जीन कट करून तिथे दुसरे जीन रिप्लेस करायचे होते जेनेटिक मॉडिफिकेशनमध्ये किंवा जेनेटिक ॲनालिसिसमध्ये, तेव्हा या CRISPR टेक्नॉलॉजीचा वापर केला जात होता. आता वैज्ञानिकांनी एक चांगला शोध लावला आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की खूप महत्त्वाचे काही जेनेटिक आजार आहेत ज्यामध्ये या CRISPR टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण त्या आजाराचं संपूर्ण चित्र बदलू शकतो. त्या व्यक्तीला ऑलमोस्ट क्युअर करण्याची ताकद या टेक्नॉलॉजीमध्ये आहे. अजूनही ही Technology अगदी इनिशियल स्टेजमध्ये आहे. जरी 2012पासून ही Technology वापरण्यात येत असेल तरी ह्युमन ट्रायल्स किंवा क्लिनिकल ट्रायल्समध्ये ती सध्या अगदी निसेंट स्टेजमध्ये आहे असं आपण म्हणू शकतो. पण ही Technology वापरून भविष्यामध्ये नक्कीच खूप काही जेनेटिक आजार क्युअर होतील असं त्यांनी म्हटलंय. कोणते आजार यामध्ये क्युअर करण्याची शक्यता भविष्यामध्ये आपण बघू शकतो? तर एक तर महत्त्वाचं म्हणजे कॅन्सर. कॅन्सरमध्ये बरेच असे कॅन्सर आहेत ज्यांचं कनेक्शन जेनेटिक मॉडिफिकेशन सोबत आहे, जेनेटिक ॲबनॉर्मॅलिटी सोबत आहेत. दुसरे महत्त्वाचे आजार म्हणजे काही ब्लड डिसऑर्डर, जसं की हिमोफिलिया, असे महत्त्वाचे ब्लड डिसऑर्डर्स, रक्ताचे आजार यामध्ये याचा वापर केला जाऊ शकतो. हंटिंग्टन डिसीज एक न्यूरो डिजनरेटिव्ह डिसीज आहे, त्यामध्ये सुद्धा काही मस्क्युलर डिस्ट्रॉफी असतात, काही बाळांना जन्मजात असे आजार असतात, त्यांचे मसल्स वीक असतात, मोठे मोठे जीन्स त्यांचे ॲबनॉर्मल असतात. या ॲबनॉर्मल जीन्स रिप्लेस करून एका चांगल्या जीनने जर केलं एका पर्टिक्युलर स्टेजमध्ये, तर त्या संपूर्ण व्यक्तीचं आयुष्य कितीतरी पटीने चांगलं होऊ शकतं. त्यामुळे या टेक्नॉलॉजीबद्दल आपण सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे. आता रिसेंटली त्याबद्दल ही माहिती आली की काय काय आजार ही CRISPR technology change करू शकते ट्रीटमेंट त्याची, आणि त्याबद्दल तुमच्याशी हे डिस्कस करणं मला योग्य वाटलं. आणखी बरेच आजार आहेत, जसे की कोविड-19 पण. कोविड-19 इन्फेक्शन बऱ्याच लोकांना झालं मागच्या 4 वर्षांमध्ये, पण किती लोकांचा मृत्यू झाला, किती लोकांची इम्युनिटी कसं त्या कोविड-19शी लढली, याच्याबद्दल बराच जेनेटिक ॲनालिसिस करण्यात आलं. आणि त्यांचं म्हणणं आहे की एका व्यक्तीचं कोविड-19 सारख्या नवीन नोवेल व्हायरसला रिस्पॉन्स हा त्याच्या इम्युनिटी ठरवती, आणि या इम्युनिटीचं मॉडिफिकेशन करण्याची जर गरज काही लोकांना असली तर ती या CRISPR टेक्नॉलॉजीमुळे सुद्धा करता येते. त्यामुळे असे भरपूर आजार भविष्यामध्ये असे असणार की ते क्युरेबल असतील काही प्रमाणात, आणि त्यांचे क्युअर ही जेनेटिक मॉडिफिकेशनमुळे असतील, आणि ही CRISPR टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण भविष्यामध्ये खूप काही आजार कंट्रोल करू शकतो. तुम्हाला जर ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही बातमी शेअर करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या बातमीची लिंक मी शेअर करेल, तुम्ही त्या डिस्क्रिप्शनच्या लिंकवर क्लिक करून त्याबद्दल जास्त जाणून घेऊ शकता.
काल वाचण्यात आलेली सर्वात ट्रेंडिंग न्यूज ही मॅथ्यू पेरीबद्दलची आहे. MatthewPerry या अभिनेत्याचं काही दिवसांपूर्वी त्याच्या राहत्या घरातल्या टबमध्ये मृतदेह सापडला होता. Friends मधला एक महान कलाकार, Friends सिरीज ही 1994 ते 2004 या 10 वर्ष चाललेली खूप प्रसिद्ध इंग्लिश सिरीज होती. या सिरीजमधला मॅथ्यू पेरीचा मृत्यू काही दिवसांपूर्वी झाल्यावर ऑब्व्हियसली सर्वच फॅनला खूप दुःख झालं. आता त्याच्या शवविच्छेदनाचा डिटेल्ड रिपोर्ट आलाय. त्यांचं म्हणणं होतं की त्याचा मृत्यू हा Ketamine ओव्हरडोसमुळे झाला आहे. Ketamine हे खूप स्ट्रॉंग एक ॲनेस्थेटिक ड्रग असतं. किटामाइनचा वापर हे ऑपरेशन करण्यासाठी केला जातो. त्याचा वापर एका कंट्रोल्ड सिच्युएशनमध्ये पेशंटला मॉनिटर असताना, पेशंट इंट्युबेटेड असताना केला जातो आणि ऑपरेशन सक्सेसफुल झाल्यानंतर त्याचा डोस बंद केला जातो. Ketamine हे काही नॉर्मली वापरलं जाणारं ड्रग नाही आहे, पण जे काही ड्रग ॲडिक्ट्स असतात, आपल्याला माहिती आहे की भारत देशापेक्षा पाश्चिमात्य देशांमध्ये कॉमन व्यक्ती असो, एखादा सर्वसामान्य नागरिक असो किंवा सेलिब्रिटी असो, यांच्यामध्ये डेफिनेटली ड्रग ॲडिक्शनचं प्रमाण खूप जास्त आहे आणि तोच पुरावा इथे पुन्हा एकदा सिद्ध झाला आहे. MatthewPerry ड्रग ॲडिक्ट्स होते. बऱ्याच वर्षांपासून त्यांचं ड्रग Addiction, डी Addiction यांच्याबद्दल खूप त्यांची स्वतःची लढाई ड्रग्जबद्दल चालू होती. त्यांनी बऱ्याच वेळा त्यावर मात केली होती, पण आता असं सिद्ध झालं की त्यांनी किटामाइनचा डोस घेतला होता आणि तो डोस इतका जास्त होता की एका व्यक्तीला सर्जरीच्या वेळेस जेवढा Ketamine दिला जातं कदाचित तेवढा डोस त्यांनी घेतला होता. इतका डोस किटामाइनचा घेतल्यानंतर ऑब्व्हियसली तुम्ही पाण्याच्या बाजूला, इवन स्विमिंग पूलच्या बाजूला किंवा बाथ टबच्या बाजूला सुद्धा राहायला नाही पाहिजे. इतका डोस त्यांनी घेतला. ऑब्व्हियसली त्यांनी तो डोस घेतला, नंतर त्यांचा टबच्या आसपास ते असल्यामुळे कदाचित टबमध्ये बुडून त्यांचा मृत्यू झाला. ही अतिशय दुःखद घटना होती. आपल्या सर्वांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की Drugs, कोणत्याही ॲडिक्शन्स या अतिशय वाईट गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही कितीही महान कलाकार असाल, पण तुमच्या सेलिब्रिटी स्टेटस मेंटेन ठेवण्यासाठी किंवा तुम्ही अशा इंडस्ट्रीमध्ये असाल की जिथे तुमचं वागणं बोलणं तुम्हाला आहे त्यापेक्षा जास्त मोठ्या पद्धतीने जर करून दाखवायचं असेल आणि त्याचा जर तुमच्या शरीरावर वाईट परिणाम होत असेल तर ती अतिशय चुकीची गोष्ट आहे. जर कोणी इथे युवक हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना माझं मनापासून आव्हान आहे की कोणत्याही ड्रग्सच्या आहारी जाऊ नका. कोणत्याही ॲडिक्टिव्ह थिंग जसं की सिगरेट, टोबॅको, कोणत्याही गुटखा अशा कोणत्याही Addiction असलेल्या पदार्थाला तुम्ही बळी पडू नका. अन्यथा वाईट आपल्या स्वतःच्या हाताने करून घेणे हे संपूर्ण जगाचं नुकसान आहे, ना की फक्त तुमचं. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला जर काही चांगली माहिती मिळाली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.